आज बदलापूरमध्ये साहित्य गौरव ग्रंथालय कॅप्टन आशिष दामले कॅबिनेट मंत्री यांच्या सहयोगाने या ग्रंथालयास भेट देण्याची संधी मिळाली. एक उत्कृष्ट ग्रंथसंपदा या ठिकाणी सगळ्या कवी लेखक यांचे या ठिकाणी फोटो आहे.
आता हा इंग्लिश सेक्शन आहे. त्याचा आता मराठी आहे.
सगळे महान लेखक कवी. या ग्रंथालयाची संकल्पना
फीस सगळी वेगवेगळी आहे.
नामदार कॅप्टन आशिष दामले
हां, ह्याची ह्याची आहे सातशे, ह्याची बाराशे आहे.
यांची आहे आणि एक सुंदर
नाही.
असं ग्रंथालय. नमस्कार मॅडम, मला एक सांगा, या ग्रंथालयात एकूण किती पुस्तकं आहेत?
सर, लाखो आहेत पुस्तकं. काही पुस्तकांची अजून एंट्री झालेली नाही आहे, पण मी सांगू शकते की लाखो पुस्तकं आहेत आपल्याकडे.
सुन कुठल्या कुठल्या विषयाची आहेत?
कुठल्या कुठल्या विषयाचे म्हणजे आपल्याकडे ग्रंथ ग्रंथ आहेत, साहित्य म्हणजे आपल्याकडे एक द आंबेडकरांचं एक पूर्ण दालनच आहे. आपण हां हे केलं, स्टडी मटेरियल आहेत. ते शोधायला तुम्हाला.
या ठिकाणी सर्व आता वरचे जे आपण या ठिकाणी साहित्यिकांचे फोटो बघितले त्या सर्वांचे म्हणजे कवी, लेखक, कादंबरीकार, नाटककार यांचं सगळं जवळजवळ लाखो पुस्तकं या ठिकाणी आहेत, साहित्य आहे. बदलापूरमधल्या रसिकांना या गोष्टी ही पर्वणीच आहे की याचा लाभ मिळतो आहे, वाचन करता येतं आहे, त्याचा आनंद मिळतो आहे. असं हे एकंदरीत हे ग्रंथालयाचं दालन आहे आणि उत्कृष्ट ग्रंथसंपदा या ठिकाणी आहे. या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेबांचा संपूर्ण जीवनवृत्तांत, सगळं त्यांची साहित्य कलाकृती या सगळ्या गोष्टींची संपदा या ग्रंथालयात आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचा संपूर्ण जीवन प्रवास या ठिकाणी आलेख केला आहे.
Eight three double nine. Ramesh Kadam.
Pawar साहेब आणि आशिष दामले, कॅप्टन आशिष दामले. ग्रंथालय.
Yes, yes. Yeah, in Sanvik we put the entries, then from Sanvik they transferring it to uh, Tally.
निघूया, गाडी त्यांची आणली ना, जायचं बाहेर दौऱ्याला.
Right? This is the process. Okay, I'll.
तरी.